जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. दशक सातवा, समास सहावा. काल जे निरूपण झालं त्या निरूपणाच्या शेवटी शेवटी शिष्यानं किंवा श्रोत्यानं एक प्रश्न उपस्थित केला. त्या अवस्थेकडे मी जायला लागलो की सांसारिक सुख मागं खेचतं आणि संसारामध्ये रमायला लागलो की ब्रह्मसुखाकडं मन ओढ घेतं. अशी माझी जी फरफट सुरू आहे ती मला नको आहे. तर मग मी आता कोणत्या रीतीनं राहावं, कोणत्या पद्धतीनं राहावं? हा प्रश्न ऐकून सद्गुरूंनी उत्तर द्यायला सुरुवात केली आणि त्या उत्तराकडे आपण आता वळणार आहे. हे उत्तर देताना सद्गुरू काय म्हणतायत पहा. ब्रह्मची होऊन जे पडिले तेची मुक्तपदास गेले, येरते काय बुडाले व्यासादिक. शिष्याचा किंवा श्रोत्याचा एक छोटासा गैरसमज झालेला आहे. जो ब्रह्मपदाला पोहोचतो किंवा आत्मसुखाला प्राप्त होतो तो निष्क्रिय होऊन त्या स्थितीमध्ये राहतो असा काहीसा समजतो आहे. म्हणजे त्या स्थितीमध्ये गेल्यानंतर कर्म काहीच राहत नाही का, काही करूच नये का, अगदी निपचिप पडून राहावं का, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. काही ना काहीतरी कर्म देहाला आहेच की. आपण आत्ता निरूपण ऐकतोय याचा अर्थ आपण चोवीस तास निरूपणच ऐकू का? मुळीच नाही. भूक लागल्यानंतर आपण जेवणार, नंतर कदाचित झोपणार, प्रातर्विधी आहेत, प्रत्येकाची नियत कर्मे आहेत. पण याचा अर्थ असा आहे का की त्या कर्मांमध्ये आपल्याला आत्मसुख अनुभवता येणारच नाही? कायम डोळे मिटून निपचिप ब्रह्मावस्थेमध्येच राहणं हे आतच जर सार्थक आहे तर मग कर्मांना काय महत्त्व आहे? बरं, कर्म तर अपरिहार्य आहेत, भगवान गीतेमध्ये सुद्धा सांगतात. मग कर्म करायला तर वृत्तीवरती यावं लागतं. अर्जुनाने युद्ध केलं ते काही समाधिस्थितीमध्ये केलं नाही. दैनंदिन व्यवहार जे मनुष्य करतो ते काही समाधिस्थितीमध्ये करत नाही. व्यवहार करताना देहबुद्धीवरती यावंच लागतं. आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार, अंतःकरण हे सगळं वापरावंच लागतं. आता यापासून दूर जाऊन आत्मस्थितीपर्यंत जायचं आहे हे तथ्यसुद्धा एकीकडे राहतच. शिष्य असं म्हणतोय की तसंच राहायचं आहे का व्यवहारही करायचा आहे, संसारातही राहायचं आहे? आणि संसारात व्यवहारात राहायचं असेल तर मग आत्मसुखापर्यंत कसं जाता येणार किंवा आत्मसुखाच्या अवस्थेत कसं राहता येणार?
ही जी ओढाताण शिष्य सांगतोय, श्रोता सांगतोय, ती खरं म्हणजे गैरसमजामुळे निर्माण झालेली आहे. म्हणून सद्गुरूंनी ज्यावेळी उत्तर द्यायला सुरुवात केली त्यावेळी त्यांनीच प्रश्न असा विचारला की ब्रह्मची होऊन जे पडिले तेची मुक्तपदास गेले, येर ते काये बुडाले व्यासादिक. जे ब्रह्मस्थितीला जाऊन निपचिप पडून राहिले तेच फक्त मुक्त झाले आणि बाकीचे व्यासादिक बुडाले की काय? कर्म कुठेही सुटत नाही, सोडायचं नसतंच मुळात. ज्ञानी जो पुरुष आहे तो कर्मामध्येही त्याचं ज्ञान टिकवून असतो, हा बोध सद्गुरूंना द्यायचा आहे. आपल्याकडे तर अनंत संत होऊन गेले, आपली दैनंदिन कर्मे कुणीच टाकली नाहीत, पण संतपदाला पोहोचले. सर्व आत्मज्ञानी आहेत, पण शिष्य कोणत्या तरी अशा समजात आहे की हे काही करताच येणार नाही जर आत्मसुख घ्यायचं असेल तर. सद्गुरू सांगतायत की असे जे निपचिप पडून राहिले तेच फक्त ब्रह्मस्थितीत आहेत आणि बाकीचे व्यासादिक नाहीत की काय? आता याला प्रत्युत्तर शिष्यानं दिलेलं आहे. श्रोता विनती करी पुढती, शुको मुक्तो वामदेवो वा हे श्रुती, दोघेची मुक्त आदी अंती बोलत असे. आता शिष्यानं दाखला दिला, श्रुतीचा दाखला दिला. वेद काय म्हणतायत ते सांगायला सुरुवात केली. पुस्तकी ज्ञानाचा हाच धोका आहे. जे काही पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे तेच फक्त बघितलं किंवा अर्धवट दृष्टीनं बघितलं तर नीट विषय कळण्याच्या ऐवजी आपलाच गोंधळ होतो. मूळ आपल्याला अनुभव नाही, आपण त्या मार्गावरून चालून प्रत्यक्ष अनुभव पदरात पाडून घेतलेला नाही. मात्र अनुभवाबद्दलची पुस्तके मात्र वाचली तर अशी गत होते. शिष्य सद्गुरूंना म्हणतोय की श्रुती सांगते शुक आणि वामदेव तेवढे मुक्त झाले, हे दोघेच मुक्त झाले, आता मग बाकीचे कसे मुक्त असतील? वेदे बद्ध केले सर्व मुक्त शुक वामदेव, वेदवचनी अभाव कैसा धरावा. वेदच सांगत आहेत की शुक आणि वामदेवच तेवढे मुक्त आहेत, अर्थातच बाकी सगळे बद्ध आहेत. तर आता आम्ही वेदवचनावर अश्रद्धा कशी ठेवावी, असा उलट प्रश्न शिष्यानं केला. खरं म्हणजे वेदांचा दाखला देऊन शिष्य जो प्रश्न मांडत आहे त्या प्रश्नामध्ये शिष्यानं वेदांवरतीच अविश्वास दाखवलाय. वेदानं फक्त उदाहरण दिलं की शुक वामदेव मुक्त झाले. आता उदाहरण देताना लाखो लोकांची उदाहरणं कशी देता येतील? एखाद्याचंच देता येणार.
gondavalekar maharaj प्रवचनांमध्ये म्हणतात की प्रल्हादानं जसं नामाला धरलं तसं तुम्ही धरा. आता प्रल्हादच ते करू शकला, आपण कुठून करू शकणार? असा तर्क काढणं हे अहंकाराचं प्रतीक आहे. असा तर्क काढण्यापेक्षा श्री महाराज आपल्याला काय अभ्यास करायला सांगतायत तिकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं नाही का? प्रल्हादाच्या मुखात नाम होतं, चित्तात नाम होतं, तसं ते उतरवण्याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. ते महाराजांना सुचवायचं आहे. प्रल्हाद हा फक्त उदाहरणादाखल वापरलेला आहे. तसंच वेद सांगतात हे शिष्य समजू शकत नाही, कारण एकच की त्या वाटेवरून अजून चालणं सुरू झालेलं नाही. केवळ शाब्दिक ज्ञान समोर आलेलं आहे आणि ते ज्ञान समोर मांडून सद्गुरूंना प्रतिप्रश्न केलेला आहे. प्रत्यक्ष वाटचाल ज्याची होते त्याला त्या वाटेवरच्या खुणा मिळतात आणि त्या खुणांमुळे आत्मविश्वास वाढत जातो की आपण साधना करावी, आपल्याला प्राप्ती निश्चित होणार. पावलोपावली श्रद्धा, प्रेम, भक्ती वाढत जाते. हा घेण्याचा अनुभव आहे. तो न घेता केवळ सद्गुरूंना प्रतिप्रश्न करत राहिलो तर त्याला कधीही अंत नाही. पुढे संवाद कसा जातोय पहा. ऐसा श्रोता वेदाधारे देता झाला प्रत्युत्तरे, दोघेची मुक्त अत्यादरे प्रतिपाद्य केले. वेदवचनाचा आधार घेऊन अशा पद्धतीनं श्रोत्यानं प्रत्युत्तर दिलं की फक्त दोघंच मुक्त आहेत, शुक आणि वामदेव. वक्ता बोले या उपरी, दोघेची मुक्त सृष्टीवरी, ऐसे बोलता उरी कोणासा आहे? बहुऋषी बहुमुनी सिद्धयोगी आत्मज्ञानी, झाले पुरुष समाधानी असंख्यात. वक्ता किंवा सद्गुरू म्हणतायत की या सृष्टीत हे दोघेच मुक्त झालेत असं जर म्हटलं तर इतरांची काय स्थिती आहे? अनेक ऋषी मुनी कित्येक सिद्धयोगी आणि आत्मज्ञानी पुरुष होऊन गेले ज्यांना शाश्वत समाधान प्राप्त झाले होते. असे असंख्य लोक होऊन गेलेले आहेत. परमभागवत जे होऊन गेले त्यांची तर यादीच श्लोकांमध्ये दिलेली आहे. प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडलिक, व्यास, अंबरीश, शुक, शौनक, भीष्म, दालभ्यान, रुक्मांगद, अर्जुन, वसिष्ठ, बिभीषण वगैरे वगैरे. पण ही यादीसुद्धा कुठेतरी संपेल ना? आता कुणी जर म्हटलं की अहो या यादीमध्ये नामदेव महाराजांचं नावच नाही, मग नामदेव महाराज मुक्त होते की नाही? तुकाराम महाराजांचं नावच नाही, तर तुकाराम महाराज महाभागवत होते की नाही? तर अशा विनाकारण उपस्थित केलेल्या तर्काला काहीही अर्थ नाही.
उदाहरण देण्यासाठी श्लोकामध्ये नावांचा उल्लेख आहे, तसाच तो श्रुतींमध्ये आहे, म्हणून शुक आणि वामदेव मुक्त आहेत असं वेद सांगतात. याचा अर्थ तेच केवळ मुक्त आहेत असा मुळीच नाही. समर्थ प्रत्यक्ष म्हणतायत इथे स्पष्टपणे की असंख्य लोक होऊन गेले जे आत्मसमाधानाला प्राप्त झाले. लोकांमध्ये त्यांची नावे आहेतच. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. याही वेगळे थोर थोर ब्रह्मा विष्णू महेश्वर आदी करून दिगंबर विदेहादिक. हेच केवळ नाहीत तर प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश दत्तात्रेय आणि विदेही असलेले जनकराज हे सुद्धा मुक्त होऊन गेलेले आहेत. समर्थांनी त्यांच्या वतीनं काही नावं आणखी सांगितली. मुद्दा हाच आहे की केवळ सांगितलेली नावे मुक्त झाली असा विपर्यास करू नये. ती नावे उदाहरणासाठी दिलेली आहेत, प्रेरणा घेण्यासाठी दिलेली आहेत, आशीर्वाद घेण्यासाठी दिलेली आहेत, स्मरणासाठी आहेत. त्या स्मरणातून आपण साधनेची प्रेरणा घ्यावी. आपण श्री महाराजांचा जय जयकार करतो, सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय वगैरे वगैरे. पण त्याबरोबर ब्रह्मानंद महाराजांचंही स्मरण करावं, आनंद सागरांचंही करावं, भाऊसाहेब केतकरांचंही करावं. जे जे महाराजांचे अंकित झाले त्या सर्वांचं स्मरण करावं. का करावं? तेच केवळ नामामध्ये रंगून गेले असा अर्थ त्यातून काढायचा आहे का? ते स्मरण प्रेरणेसाठी करायचं आहे, आशीर्वाद मिळवण्यासाठी करायचं आहे. कशा पद्धतीनं त्यांनी गुरुसेवा केली, कशा पद्धतीनं त्यांनी नामाला सर्वस्व वाहण्याचा अभ्यास केला, हे त्यांच्या नामामधून शिकायचं आहे. ज्यावेळी आपण ब्रह्मानंद महाराजांचं स्मरण करतो त्यावेळी त्यांचं चरित्र आपल्या डोळ्यांपुढे उभं राहिलं पाहिजे. आनंद सागरांचं स्मरण करतो त्यावेळी त्यांचंही चरित्र समोर उभं राहिलं पाहिजे. भाऊसाहेब केतकरांची आठवण करतो त्यावेळी कशा पद्धतीनं ते महाराजांच्या आज्ञेमध्ये होते हे पाहता आलं पाहिजे, त्यातून शिकता आलं पाहिजे. त्यासाठी नावांचं स्मरण आहे. स्मरणाचा अर्थ केवळ आपण हेच लोक उद्धरून गेले अशा तऱ्हेनं केला तर तो विपर्यास नाही का झाला? शिष्य वेदवचनाच्या बाबतीत नेमकं हेच करतोय आणि हे सद्गुरू त्याला समजावून सांगतायत की असे एक नाही, दोन नाही, अनेक महात्मे होऊन गेले जे आत्मसुखापर्यंत पोहोचले. शुक वामदेव मुक्त झाले, येर हे अवघेची बुडाले, या वचना विश्वासले ते पढत मूर्ख. किती स्पष्टपणे बोलतायत पाहते. फक्त शुक वामदेवच मुक्त झाले आणि इतर सर्वजण मुक्त झाले नाहीत असा जर कोणी अर्थ काढला तर तो पढत मूर्ख समजावा.
एवढं स्पष्टपणे सांगूनही श्रोत्याचा प्रश्न थांबला नाही. तरी वेद कैसे बोलिला, तो काये तुम्ही मिथ्या केला, ऐकोन वक्ता देता झाला प्रत्युत्तर. कुणाला एकदम वाटेल की हा वक्ता आणि श्रोता किंवा सद्गुरू आणि शिष्यामधला वाद आहे की काय, पण तसं मुळीच नाही. हा अत्यंत प्रेमपूर्ण संवाद आहे. शिष्यामध्ये भक्ती आहे, भाव आहे निश्चित. तो प्रामाणिकपणे विचारतोय, ही गोष्ट इथली महत्त्वाची आहे. सद्गुरूही त्याला प्रसन्नतेनंच उत्तर देत आहेत. मनात काहीही राहता कामा नये, पूर्ण निशंक हो आणि पुढे जा, हा सद्गुरूंचा हेतू आहे. सगळं उत्तर ऐकल्यानंतरही शिष्यानं विचारलं की वेदांना तुम्ही खोटं ठरवता की काय? वेदात जे काही म्हटलेलं आहे ते मान्य करायचं नाही. त्यावर सद्गुरूंनी लगेच उत्तर दिलं, वेद बोलिला पूर्वपक्ष, मूर्ख तेथेची लावी लक्ष, साधू आणि व्युत्पन्न दक्ष त्यास हे न माने. पूर्वपक्ष वेद सांगत आहे तिकडेच फक्त लक्ष देऊ नये. केवळ अर्धवट लक्ष देणारे मूर्ख असतात असं सद्गुरू म्हणतायत. साधू, व्युत्पन्न किंवा जी दक्ष माणसे आहेत त्यांना हे पटत नाही. आता पुढचा संवाद पहा. तथापि हे जरी मानले तरी वेद सामर्थ्य बुडाले, वेदांचेनी उद्धरिले न वचे कोणा. सद्गुरू शिष्याला सांगतायत की जर तू म्हणतोस त्याप्रमाणे आपण शब्दशः अर्थ घेतला तर त्याचा दुसरा अर्थ असा होईल की आता शुक वामदेव मुक्त झाले, इतरांना मुक्त होता येणार नाही असं वेद सांगतोय. पण तसं मुळीच म्हणता येत नाही, कारण वेदांमध्ये उद्धरण करण्याची शक्ती आहे. म्हणजेच अर्धवट जर अर्थ पाहिला तर पूर्ण विपर्यास होईल, वेदांमध्येच शक्ती नाही असा अर्थ निघेल. आणि हे सद्गुरू सांगतायत. तथापि हे जरी मानिले तरी वेद सामर्थ्य बुडाले, वेदांचेनी उद्धरिले न वचे कोणा. पुढे ते म्हणतात, वेदांगी सामर्थ्य नसे तरी या वेदास कोण पुसे, म्हणून वेदी सामर्थ्यासे जन उद्धरावया. वेदांच्या अंगी जर सामर्थ्य नसतं तर वेदांना कोणी विचारलं असतं का? म्हणून सद्गुरू म्हणतायत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे की लोकांचा उद्धार करण्याचं सामर्थ्य वेदांमध्ये निश्चित आहे. सद्गुरूंना हे एवढं निक्षून सांगण्याचं काय कारण आहे? कारण शिष्यानं अर्धवट अर्थ काढलेला आहे. वेद सांगतायत ना, हे दोघेच उद्धरून गेले तर मग आणि कोणीही उद्धरून गेलेले नाहीत.
म्हणून सद्गुरू शिष्याला सांगतायत की असा अर्थ काढू नये, फक्त पूर्वपक्ष पाहू नये. वेद पूर्णपणे प्रासादिक आहेत, तर मग कोणीही अज्ञानी कसं राहील जो वेदांवरती विश्वास ठेवेल? त्यामुळं वेदांमधूनच आत्मज्ञान प्राप्तीचा मार्गही आलेला आहे. तर त्या मार्गानं अनेक जण आत्मज्ञानापर्यंत पोहोचले हे मान्य करावंच लागतं. जर ते मान्य केलं नाही तर वेदांचंच महत्त्व नष्ट होतं. त्यामुळं असा विपर्यास न करता पूर्ण श्रद्धेनं सद्गुरुपदिष्ट मार्गावरून चालत जावं. पुढे ते वेदांची थोरवी पण सांगतात. वेदाक्षर घडे जासी तो बोलिजे पुण्यरासी, म्हणून वेदी सामर्थ्यासी काय उणे. जो वेदाभ्यास करतो तो अत्यंत पुण्यवान समजला जातो, म्हणून वेदांच्या ठिकाणी सामर्थ्याला काहीही तोटा नाही. त्यामुळं त्या वेदांमधून अर्धवट अर्थ बाहेर काढू नये. पुढे ते म्हणतात, वेदशास्त्र पुराण भाग्ये झालिया श्रवण, तेणे होईजे पावन हे बोलती साधू. श्लोक अथवा श्लोकार्ध नाही तरी श्लोकपाद, श्रवण होता एक शब्द नाना दोष जाती. असं महात्म्य वेदांचं आहे. वेदशास्त्रे पुराणे यांचं श्रवण भाग्यानंच घडतं आणि ज्यांना ते घडतं ते पवित्र होतात असं साधूंचं म्हणणं आहे. एक श्लोक अथवा अर्धा श्लोक एवढंच नव्हे, श्लोकाच्या एका चरणाचं श्रवण जरी घडलं तरी अनेक दोष नाहीसे होतात. त्यामुळं ज्या आत्मज्ञान प्राप्तीचं विवरण वेदांमध्ये आहे त्या आत्मज्ञान प्राप्तीवरती संदेह घेतल्यासारखं होईल जर अर्धवट अर्थ काढून फक्त शुकवामदेव तरले किंवा तेच तेवढे ब्रह्मज्ञानी, बाकी कुणी नाही असं म्हटलं तर. पुढेही समर्थ वेदांचं महत्त्व सांगतायत. वेदशास्त्री पुराणी ऐशा वाक्याच्या ऐरणी अगाध महिमा व्यासवाणी वदोन गेली. एकाक्षर होता श्रवण तत्काळची होईजे पावन, ऐसे ग्रंथाचे महिमान ठाई ठाई बोलिले. वेदशास्त्र पुराण यात अशा अनेक अर्थाच्या ओळी आहेत की ज्यामध्ये हे सांगितलेलं आहे की वेदांच्या केवळ श्रवणानं उद्धार होईल. एक श्लोक नव्हे, एक अक्षर जरी ऐकलं तरी उद्धार होईल. खुद्द व्यासच तसं सांगतात. एका अक्षराचं जरी श्रवण घडलं तरी श्रोता तत्काळ पावन होतो, असा महिमा वेदांचा आहे. त्यामुळं श्रोत्याला किंवा शिष्याला सद्गुरू पुढे सांगतायत की दोही वेगळा तिजा नुधरे तरी महिमा कैचा उरे, असो हे जाणीजे चतुरे येरा गाथा गोवी.
शुक आणि वामदेव एवढेच उद्धरले, यांशिवाय तिसरा कुणीही नाही असं जर मानलं तर मग वेदांचा महिमा कसा उरेल? त्यामुळे सद्गुरू म्हणतायत की हे बोलणं राहू दे, जे चतुर असतात त्यांना हा खरा वेदवचनाचा अभिप्राय समजतो, ते गोंधळून जात नाहीत. इतर लोक मात्र गाथा गोवी गोंधळून जातात की हे असं काय सांगितलंय. अर्धवट ज्ञान अत्यंत घातक आहे. त्यामुळं पुन्हा मागच्या समासाचा शेवट आठवा. सद्गुरू किंवा समर्थ दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगतात की निश्चय महत्त्वाचा आहे आणि सद्गुरू मुखातून श्रवण होणं महत्त्वाचं आहे. आता इथे प्रश्नकर्ता जो श्रोता आहे, शिष्य आहे, तो श्रवण करतोय म्हणून त्याचा फायदा होईल. मनात प्रश्न येणं, शंका येणं काही गैर नाही, तो काही अपराध नाही. पण श्रवण जर नसेल, सद्गुरू मुखातून जर बोध प्राप्त होत नसेल तर शंका तशीच राहते, संदेह तसाच राहतो आणि साधना मागे पडते. श्रवण अत्यंत महत्त्वाचं आहे. श्रवणामुळेच हे सर्व बंध, हे सर्व गुंते उलगडत जातात. शिष्य मोकळा होतो, साधनेचा मार्ग प्रशस्त होतो, त्या मार्गावरून चालण्यासाठीचा आत्मविश्वास वाढत जातो. फक्त शुकवामदेवच तरले, बाकीचे कुणी नाही हा प्रश्न मनात येणं चुकीचं नाही, पण आल्यानंतर त्याबद्दल सद्गुरू काय सांगतायत याचं श्रवण घडणं महत्त्वाचं आहे. जर ते घडलं तर ती शंका फिटेल आणि मग आत्मविश्वास निर्माण होईल की आपणही आत्मज्ञानापर्यंत पोहोचू शकतो. समर्थ किंवा सद्गुरू सांगतायत की जे चतुर असतात, असो हे जाणीजे चतुरे येरा गाथा गोई, चतुरांना हे लक्षात येईल, बाकीचे मात्र गोंधळून जातील. समर्थांना हे सुचवायचं आहे की तू गोंधळून जाऊ नको, विश्वास ठेव की आत्मज्ञानापर्यंत पोहोचता येतं. वेद किंवा श्रुती नावांची यादी सांगेल, पण ती उदाहरणासाठी दिलेली यादी आहे. त्याचा अर्थ असा काढू नये की केवळ तेच उद्धरून गेले. पुढे आता सद्गुरू आणि शिष्यामध्ये काय संवाद होतोय तो आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.